सूर्य उगवला पुन्हा एकदा प्रसन्न सकाळी, चराचरातून चैतन्य आलं, अंधारी रात्र कुठं गडद झाली. आजची ही सकाळ आपल्या सर्व बांबू वर्कआउट क्लबच्या सदस्यांसाठी अत्यंत चैतन्य घेऊन आलेली सकाळ आहे. कारण गेल्या चाळीस दिवसापासून मॅम एक फॅट लॉस कॉम्पिटिशन आम्ही घेतलं होतं आणि आज त्याचा बक्षीस वितरण समारंभ आहे. सर्वप्रथम आपण महापुरुषांना शब्दसुमनांनी एक अभिवादन करूया की रणमैदानी असा गरजला जणू तोफेचा गोळा, रणमैदानी असा गरजला जणू तोफेचा गोळा, शत्रूलाही धडकी भरवितो हा शिवबाचा मावळा. महाराष्ट्र भूमीत जन्म घेतला अभिमान उमरी आगळा, शिवचरणावर निष्ठा अर्पितो हा शिवबाचा मावळा. सर्व उपस्थित जिजाऊंच्या लेकी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनो, आणि तसेच ज्यांनी अखिल भारतीय महिलांसाठी शिक्षणाची कवाडे खुले केली ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई, तसेच तारा राणी आणि प्रस्थापिताची मस्ती जिरवणाऱ्या अहिल्याबाई होळकर आणि मुक्या वेदनांना शब्द the less तू, मुक्या वेदनांना शब्द the less तू, घायाळ पाखरांना पंख the less तू, तुझ्याच चेतनेने जगण्याचा अर्थ आला, युगायुगांच्या शोषितांचा उद्धार तूच केला. लेखणीच्या एका फटकाऱ्याने शोषित पीडित कष्टकरी समाजातील आणि पुरुषांच्या बरोबर सर्व महिलांना समान वाटा देणारे संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. आणि आपलं मॅम नेचर कॅफे आणि पॅन्थर स्पोर्ट्स क्लब या ठिकाणी बांबू वर्कआउट क्लबचं प्रशिक्षण चालत असतं. तर एक काहीतरी म्हणजे गोल पाहिजे, गोल असल्याशिवाय काही शक्य होत नाही. म्हणून आम्ही एक फेब्रुवारीला एक फेब्रुवारी ते एक मार्च असं फॅट लॉस कॉम्पिटिशन घेतलेलं होतं. त्यामध्ये above three K G fat loss bronze medal, above four K G fat loss silver medal, above five K G fat loss gold medal. आणि ज्यांना जे आता मी जो गॉगल घातलेला आहे, जे सहा किलोच्या वरती म्हणजे फॅट लॉस करतात एका महिन्यामध्ये, तर त्यांना असा फिटनेस गॉगल मिळतो, गोल्ड मेडल मिळतं आणि ते वर्कआउट करताना गॉगल मिळू शकतात. एक आहे आपल्यामध्ये, एक त्यांचं नाव टाळ्यांच्या गजरामध्ये आपण नंतर आपण घेऊयात घेऊयात. परंतु सर्वप्रथम आपण या ठिकाणी प्रमुख अतिथी महोदयांचं सन्मान करूयात. आपल्या तडफदार वाणीने सामाजिक दंभावर प्रहार करणाऱ्या आणि शोषित पीडित कष्टकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणाऱ्या असं नामवंत असं व्यक्तिमत्व आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रतिभा प्रतिभाताई शिंदे मॅडमांचं स्वागत मी विनंती करतो की काँग्रेसच्या शहर अध्यक्षा वैशाली जाधव मॅडम करतील. वैशू ते दे बेटा तिकडनं ताईंची ट्रॉफी एक नंबरला.
हां, येस, मॅडमांकडे दे. क्या बात. Thank you. चट्टानों को चीर कर उस बहती हुई धारा को नदियाँ कहते हैं. चट्टानों को चीर कर उस बहती हुई धारा को नदियाँ कहते हैं और हजारों नदियाँ एक होकर बहती है तो उसे सागर कहते हैं. असे सागरासारखे विशाल व्यक्तिमत्वाचे धनी सागर चित्रे सर यांचं स्वागत मी विनंती करतो घोरपडे सरांना की घोरपडे सर आपल्या शुभ हस्ते ते स्वागत करतील. ठीक आहे. संभाजी पाटील सरांना मी विनंती करतो सागर चित्रे सरांचं तिकडनंच घ्या सर. Thank you sir. आणि अत्यंत कमी कालावधीमध्ये, कमी वयामध्ये राजकीय क्षितिजावर आपला कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या केतकीताई यांचं स्वागत पॅन्थर स्पोर्ट्स क्लबच्या सचिव तथा मुख्य प्रशिक्षक माधुरी अहिरे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. Thank you. तसेच आपल्या बऱ्याच वेळेला बघा, निसर्ग प्रत्येकाला सौंदर्य हे देतच असतो, परंतु निसर्ग जसं सौंदर्य देतो तितक्यात निष्ठुरपणे तो हिरावूनही घेतो. जसं काही ऊन वगैरे इतकं थंडीचं प्रमाण, निसर्गाचा समतोल ढासळतो आहे आणि जे हिरावून घेतलेलं जे सौंदर्य आहे ते पुन्हा आपल्या औषध उपचाराने बहाल करणाऱ्या जळगाव जिल्ह्याच्या अत्यंत नामवंत अशा त्वचारोगतज्ञ चंदन महाजन मॅडमांचं स्वागत माझी नगरसेविका हर्षा मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. एक जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. Thank you ma'am. आणि मी बऱ्याच आम्ही पोलीस लाईनीमध्ये राहत होतो की तीन चार दोन तीन वर्षापासून एवढी मोठी इमारत बाबा कोणाची तयार होते, काय तिथं तयार होत आहे, ते मी नेहमीच अत्यंत कुतूहलाने बघत होतो मॅम. तेव्हा नंतर समजलं की हे वनिता हॉस्पिटल आहे. त्याच वनिता हॉस्पिटलच्या संचालक पूजा सोमानी मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी सीमा मॅडमांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आपण पूजा मॅडमांचं स्वागत करावं. Thank you ma'am. मी प्रमुख अतिथी महोदयांना मी विनंती करेन की आपण आसनस्थ व्हावं. आपण जे फॅट लॉस केलेलं त्यांचा तर आपण सन्मान करणारच आहोत, परंतु जे आपल्या संसारिक जबाबदाऱ्या सांभाळून, आपल्या कार्यालयीन जबाबदाऱ्या सांभाळून ज्यांनी ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे त्यांचा देखील चार महिलांचा आपण ह्या ठिकाणी सन्मान करणार आहोत. तत्पूर्वी आपण दीप प्रज्वलन करून आपल्या शुभ हस्ते कार्यक्रमाला सुरुवात करूया. शूज राहू द्या सर, स्पोर्ट्स प्रोग्राम आहे, अडचण नाही.
सागर कार्यक्रमाची आपण वाट बघत आहात, त्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूयात. आपल्या ज्या डावीकडे आहे ते सुवर्णपदक आहे मॅम. मध्ये पाच किलो वजन कमी केलेलं आहे. सर्वप्रथम गोल्ड मेडल जात आहे मिनल मॅम. मिनल मॅमसाठी मी विनंती करतो शिंदे मॅडमांना की आपल्या शुभ हस्ते त्या बाजूचं गोल्ड मेडल मॅडम, हां येस, आपल्या शुभ हस्ते आपण मिनल मॅडमांना या ठिकाणी सुवर्णपदक प्रदान करावं. मिनल मॅडम गृहिणी आहेत, संसारिक जबाबदारी सांभाळून रोज ते एक तास या ठिकाणी येत असतात. त्यांच्या हातचं भरीत सुद्धा अतिशय सुंदर आहे मॅम, कधी कधी ते पार्टी पण आम्हाला देत असतात. Thank you. त्यानंतरच्या पदक विजेत्या आहेत Harsha Sangre ma'am, gold medal. मी केतकी ताईंना विनंती करतो की आपले शुभ हस्ते आपण हर्षा मॅडमांना सुवर्णपदक द्यावं. दोन टर्मच्या नगरसेविका आहेत मॅम. त्यानंतर gold medal Seema Deshmukh ma'am, नुकताच त्यांना नातू झालेला आहे. आत्ताच त्यांचा आम्ही एक पन्नासावा वाढदिवस साजरा केला मॅडम क्लबच्या वतीने, परंतु नातूसोबत नाही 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 दिल सर उमर पचपन की लेकिन दिल बचपन का है. यस यस यस, नाही ते सांगितलं पाहिजे, म्हणजे कळलं पाहिजे. ओके चलो, चंदन मॅडमांना मी विनंती करतो की सुवर्ण पदक आपल्या शुभ हस्ते टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. Yes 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 yes. त्यानंतर जयमाला मॅम, मी विनंती करतो पूजा सोमानी मॅडमांना की आपल्या हस्ते सुवर्ण पदक जयमाला मॅडमांना द्यावं. तसेच मी बऱ्याच वेळा मी सांगत असतो मॅडम की बरेच आता मी जेव्हा येतात तर बरेच व्यक्ती सांगतात की आम्हाला वेळ नाही, काही नाही, पण मी त्यांना एकच सांगतो, ठीक आहे, आता जर का तुमच्याकडे जर वेळ नसेल तर भविष्यामध्ये आजारपणासाठी तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, तर ते तुम्ही ठरवायचं आहे. इथं आनंद घेऊन जीवनाचा आता आनंद घेऊन वर्कआउट करून जीवनाचा आनंद घ्यायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये खाटीवर पलंगावर पडून तो आनंद घ्यायचा आहे. एकच की जो लोग पानी से नहाते हैं वो सिर्फ लिबास बदलते हैं, जो लोग पानी से नहाते हैं वो सिर्फ लिबास बदलते हैं, और जो पसीने से नहाते हैं तो इतिहास बदलते हैं. तो इतिहास के पन्नों पे अगर आपका नाम लिखना है तो बस पसीने से नहाना होगा. चलो नेक्स्ट पुरस्कार, नेक्स्ट याच्यासाठी आपण जाऊया. ओके, पुढचं मेडल जात आहे सिल्वर मेडल जानकीराम सर, पाटील अकॅडमीचे ते संचालक आहेत. जानकीराम सर नुकतंच ते विवाहबद्ध झालेले आहेत आणि त्यांचं सातत्य पण इथे वाढलेलं आहे. त्याकरता मी विनंती करतो चंदन मॅडमांना, चंदन मॅडम सिल्वर मेडल आपल्या शुभ हस्ते जानकीराम सरांना प्रदान करतील.
Thank you sir. आणि त्यानंतरचं पारितोषिक आहे पंकज पाटील सर. पंकज पाटील सरांना सिल्वर मेडल या ठिकाणी जाते. मी सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पंकज पाटील सरांना आपण प्राईज द्यावा. त्यांचे मित्र Manoj Patil sir. Thank you sir. आणि पुढचं बक्षीस जाते गोल्ड मेडल कदीर शेख, जळगाव जिल्हा पोलीस दलामध्ये गेल्या सव्वीस वर्षापासून ते कार्यरत आहेत. मी विनंती करेल केतकी मॅडमांना की गोल्ड मेडल कदीर शेख सरांना आपण या ठिकाणी द्यावं.
तुमच्याकडे बघूनच केतकी मॅडम आपण गोल्ड मेडल.
Thank you sir. आणि त्यानंतरचं एक शेवटचं बक्षीस आहे सिल्वर मेडल वैशाली हिला या सगळ्या वर्कआउट सोबत अनेक कार्यक्रमामध्ये ते आम्हाला सहकार्य करत असते. मी पूजा मॅडमांना विनंती करेल की गोल्ड मेडल वैशाली वैशालीला आपण द्यावं. एक एक जस्ट सिल्वर मेडल आहे वैशालीला. <laughs> आणि आता अत्यंत सगळ्यात त्याच्या अगोदर आपण आज पुन्हा एक पुरस्कार घेऊया. पोलीस बॉईज संघटनेच्या त्या गृहिणी आहेत, पोलीस बॉईज संघटनेच्या अध्यक्ष आहेत आणि अनेक आपल्या माध्यमातून चळवळीतून ते कार्य करत असतात. आता येणाऱ्या रविवारी एक पोलीस कुटुंबियांसाठी त्यांनी खूप मोठं आरोग्य शिबिर घेतलेलं आहे मॅम, आणि संसारिक जबाबदाऱ्या सांभाळून ते हे सगळं कार्य करत असतात, म्हणून त्यांना आपल्या क्लबतर्फे एक नारी शक्तीचा पुरस्कार आपण प्रदान करतो आहात. तर त्या आहेत तन्वी पांडव. तन्वी पांडव तन्वी पांडव यांना मी निमंत्रित करतो आणि मी प्रतिभाताईंना विनंती करतो की तन्वी मॅडमांना नारी शक्तीचा पुरस्कार आपल्या शुभ हस्ते आपण प्रदान करावा. तन्वी तन्वी कोणाला मागे मागे हा कोणाकडे गेले का तन्वी मॅडमांचं? ती काय करू शकते असंच एक व्यक्तिमत्व आपलं दैनंदिन काम सांभाळून शाळेचं नेतृत्व करून मुख्याध्यापिका सुषमा साळुंके मॅम यांना मी विनंती करतो केतकी मॅडमांना की आपल्या शुभ हस्ते एक नारी शक्ती पुरस्कार देऊन आपण सन्मानित करावं. Sushma Salunke ma'am, thank you ma'am. तसेच निवृत्त पोलीस उपनिरीक्षक संजय मराठे सरांना गोल्ड मेडल जात आहे. मराठे सरांना मी विनंती करेल की आपण रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांचा छंद जोपासलेला आहे मॅम. मी विनंती करतो पूजा मॅडमांना की आपल्या शुभ हस्ते मॅडमांना गोल्ड मेडल द्यावं.
Thank you, thank you sir. त्यानंतरचं पारितोषिक सिल्वर मेडल बापू धनगर, माननीय पोलीस अधीक्षक महोदयांचे ते स्टेनो आहे, म्हणजे पोलीस अधीक्षक साहेबांना भेटण्याच्या अगोदर त्यांना भेटावं लागतं. तर विनंती करतो मी सागर चित्रे सरांना की आपण सिल्वर मेडल सिल्वर मेडल बापू सरांना प्रदान करावं. Thank you sir. त्यानंतरचा ब्रॉन्झ मेडल जात आहे रितेश तायडे. रितेश तायडे मॅडम, याचं मी सांगतो आपल्याला की बऱ्याच वेळेला अगोदर काय व्हायचं की मुलगी ज्या मुलं मुलगा ज्या मुलगी बघायला जायचा तर त्या मुलाने होकार काढावा तर सगळं होऊन जायचं. परंतु रितेशचा असा प्रॉब्लेम होता की त्याचं पोट एवढं सुटलेलं होतं की जेव्हा जेव्हा तो मुलगी बघायला जायचा तेव्हा मुली नकार द्यायच्या. आणि आता आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या क्लबला जॉईन झाल्यापासून त्याचं पोटही कमी झालं, वजनही कमी झालं आणि त्याला मुलगीने सुद्धा पसंत केलं. तर रविवारी त्याचा साखरपुडा आहे. कधी साखरपुडा? रविवारी साखरपुडा आहे त्याचा. तर विनंती करतो मी शिंदे मॅडमांना की आपण ब्रॉन्झ मेडल रितेशला द्यावं. टाळ्या झाल्या पाहिजे. आणि उत्कृष्ट मिमिक मिमिक्री छान करतो मॅडम, खूप छान. यस, नंतर तो करून दाखवेल.
म्हणून बदला घेतला त्यांनी.
<laughs>
सोन्यासारखी मुलगी मिळेल त्याला. तेच gold.
Yes yes yes. त्यानंतरचा मेडल जाते आशिष सरांना. आशिष सरांना bronze medal. Welcome Ashish sir. Sir सरांना विनंती करतो, यांचं कचोरी समोसाचं दुकान आहे मॅम. हा, वडापावचं. हे यांचं एक वैशिष्ट्य आहे की इतरांचं वजन कमी म्हणजे वाढवतात आणि स्वतःचं वजन मात्र कमी ठेवतात. <laughs> आणि माझ्या माझा त्याच्यामध्ये फायदा होत असतो. Bronze medal. Yes. त्यानंतरच आपण पुन्हा एकदा आपण पुरस्कार घेऊयात. आपल्या लोकमतमध्ये कार्यरत असताना सखी मंच सगळ्यांनाच माहितीच आहे, परंतु आपल्या कार्याने, आपल्या नेतृत्वाने, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सखींना एकत्र करून अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी केलेले आहेत. त्यांचं कार्यालयीन काम सांभाळून, सांसारिक काम सांभाळून त्यांचं इतरही सामाजिक कार्य चालत असतं. अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या पल्लवी सोनवणे मॅडमांना या ठिकाणी नारी शक्तीचा पुरस्कार जातो आहे. मी पूजा मॅडमांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते नारी शक्ती पुरस्कार आपण पल्लवी मॅडमांना द्यावा.